नमस्कार. नमस्कार. पहिला नमस्कार समोरच्या साधकांसाठी, त्यानंतर नवविधा योगाचे अष्टांग, सप्तचक्र, षड्रिपू, पंचमहाभूत, अंतकरण चातुष्टय, तीन विकार, श्वासाचे दोन आयाम आणि एकेश्वरवाद यांना सोबत घेऊन पाच हजार वर्षापूर्वी ज्यांनी योगाचा पाया घातला ते योग महर्षी पतंजली यांना नमस्कार. माझ्या आयुष्यात वयाच्या सोळाव्या वर्षी पहिलं पुस्तक अध्यात्मातलं जे आलं ते होतं निरंजन बोध. <clears throat> Parshuram Naiku माळी हेरले यांनी लिहिलेलं होतं ते. आणि तेव्हापासून सारखं वाटायचं की आपण महाराजांना बघायला पाहिजे. नव्हतं नशीब ते किंवा ते भाग्य नव्हतं, <clears throat> परंतु ते निरंजन महाराजांना दुसरा माझा नमस्कार. त्यांचा वारसा अतिशय समर्थपणे आणि तितक्याच आत्मीयतेनं तन्मयतेनं पुढे ज्यांनी चालवला ते विनयानंद महाराज, आणि तिसऱ्या पिढीत तोच वारसा आपल्यासमोर मांडणारे आदिनाथ महाराज. यानंतर <clears throat> साहेबांनी सांगितल्यापासून मी कटाक्ष ठेवलेला आहे तो की ज्या मुशीतनं मी घडलो ती माझी आई इथं हजर आहे, त्या आईला नमस्कार. आणि आता आजपासून दुसरा एक मंत्र साहेबांच्याकडनं घेतो मी. शिक्षण आणि साहित्य या क्षेत्रामध्ये चौफेर फेऱ्या मारायला ज्या पत्नीनं माझ्या मला मुक्त सोडलं ती माझी पत्नी. त्यानंतर आपला महाराष्ट्रातला कोल्हापूर जिल्हा, उत्तरेला सहकार महर्षी तात्यासाहेब होते, दक्षिणेला तात्यासाहेब मोहिते साहेब होते, जर आपण पूर्वेला गेलो तर रत्नाप्पा कुंभार साहेब होते. अशा शिक्षण महर्षींचे नातू, त्यांच्या वडिलांना मी पाहिलेलं आहे आणि माझा अंदाज चुकणार नाही. अगदी दुकानाच्या दरवाजामध्ये, त्या शेतकरी संघाच्या ऑफिसच्या खाली दुकान होतं, तिथं अगदी लहान मुलं जर राहील तर त्याची चौकशी करून त्याला काय हवं आहे, म्हणजे ते काउंटरच्या खाली जरी असलं तरी ते त्याची चौकशी करून त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणारे असे एक सहकार महर्षी आणि उद्योग वत्सल अशा घराण्यात ज्यांना जन्म घ्यायचा भाग्य लाभलं ते मोहिते साहेब. योग विद्याधाम हे तर आध्यात्मिक क्षेत्रातलं कोल्हापूरचं तीर्थस्थान आहे. त्या तीर्थस्थानाचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर गोशिमा गोकुळ शिरगाव हा मॅक मॅकचे अध्यक्ष धोत्रे साहेब, ज्यांच्याबद्दल महत्त्वाचं बोलायचं ते या पुस्तकाचे लेखक. साधारण चार वर्षापूर्वी, चार पाच वर्षापूर्वी संध्याकाळी एकदम मला फोन आला आणि म्हणले, निकाडे तुम्ही कुठं राहता हो? म्हणलं पोहाळ्याच्या डोंगरात राहतोय मी. हां, मग त्या पोहाळ्याच्या डोंगरातल्या वाघाला मला भेटायला यायचं आहे. ही त्यांच्याकडे विनोदबुद्धी आहे, पण त्यांनी पुस्तकात ती का आणली नाही <laughs> याचं कोडं मला आता साहेबांनी सांगितल्यानंतर सापडलं. असे सुतार साहेब, त्यांचं पहिलं पुस्तक वसंत विहार. मी एक छोटंसं चॅनल चालवतो आणि त्या चॅनलमधनं नवनवीन पुस्तकांचा परिचय देत असतो. ते म्हणले की मला तुमच्या चॅनलमधनं ह्या पुस्तकाचा परिचय व्हावा यासाठी भेटायला यायचं आहे. आणि रात्रीच्या वेळा ते मला भेटायला आले आणि तेव्हापासून आज अखेर नको म्हटलं तरी मैत्रीचे बंध सातत्यानं जोडलेच जातात. मग ते साहित्याच्या निमित्तानं असेल, व्यवसायाच्या निमित्तानं असेल, आणि त्यांच्या घरचा स्नेह, त्यांच्या घरचं वात्सल्य एखाद्या वडाच्या पारंबीसारखे आहे. केवळ सुतार साहेबच नाही, आईसाहेब, त्यांचे दोन्ही चिरंजीव राम लक लक्ष्मणासारखे असणारे, त्यांच्या लेकीसारखे असणाऱ्या सुना आणि नातवंड तर बाळगोपाळांसारखे आहेत, ते सगळ्यांचा लळा लागलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या सहवासात गेली पंचवीस वर्षे मी आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं समाजभान जपलेलं आहे. एक एक गोष्ट सांगायची म्हटलं तर अगदी आतनं भरून येतं अशा प्रकारची कृती आहे, नुसती उक्ती नाही आहे, नुसतं बोलून जाणं नाही आहे, ते कृतीतून ते दाखवत असतात. ते मला वडील बंधूसारखे असलेले, फक्त एका आईच्या पोटी आम्ही जन्म घेतला नाही इतकंच, पण प्रत्येक सुखदुःखात आम्ही एकमेकाच्या सहभागी असतो. असे गायकवाड साहेब शिक्षण क्षेत्रात आज बोट दाखवावा असा अधिकारी उरलेला नाही. पण साहेबांची जी गोष्ट सांगितली की साहेब शाळेच्या तपासणीला सुद्धा स्वतःचा डबा घेऊन जायचे, गोष्ट खरी आहे ती. आणि आजपर्यंत हजारो व्याख्यानं दिलेली आहेत. आईची महती, आई संबंध, नातेसंबंध आणि समाजभान याच्यावर ते बोललेले आहेत. आणि त्यांच्या जरी कोणी बोलवलं नाही तरी त्यांचं व्याख्यान आहे असं समजल्याबरोबर मी तिथं जात असतो आणि ते ऐकत असतो, पुन्हा पुन्हा ऐकत असतो. याचं कारण एक गायकवाड साहेब ऐकणं म्हणजे शंभर पुस्तकं वाचल्यासारखं आहे. प्रचंड वाचनाचं वेड आहे त्यांना, आणि त्याशिवाय इतका मनुष्य बोलू शकत नाही किंवा सांगू शकत नाही. आणि त्यांची ज्यांचं कृपाछत्र लाभलेलं आहे मला ते आदरणीय गायकवाड साहेब, मी आपणा साधकांना सुरुवातीलाच नमस्कार केलेला आहे सगळ्यात पहिल्यांदा. तर या पुस्तकामध्ये सुतार साहेबांनी योगाच्या ज्या चार प्रमुख विधा सांगितल्या जातात किंवा भाग सांगितले जातात, राजयोग, ज्ञानयोग, कर्मयोग आणि या सगळ्या योगाचं एकवटलेलं आहे. एक एक उदाहरण सांगतो मी फक्त. जर आपण याच्यामधलं आरत्यांचा भाग बघितला तर अध्यात्माचा भाग त्याच्यामध्ये आलेला आहे. याच्यातला व्यायामाचा भाग बघितला तर राजयोग, अष्टांगयोग किंवा आपण ज्याला प्रामुख्यानं ज्या योग आपण ज्याला प्रामुख्यानं म्हणतो तो योग त्याच्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर कर्मयोग पण यात आलेला आहे. ते सफाईचं काम आणि ते गुटखा जाळण्याचं काम ते सांगत असतात. आणि त्याच वेळा त्या योगाच्या शिबिरामध्ये बौद्धिक देत असतात, म्हणजे ज्ञानयोग पण आलेला आहे. असे चारही योगाचे प्रकार एकवटलेलं असं हे स्वयं दृष्टिकोन विकास कार्यक्रम पुस्तक आहे. पण मला म्हणजे मी अध्यक्ष म्हणून बोलायला लागलो आता, त्यांचा मित्र म्हणून बोलत नाही, पण अजून हे मला पुस्तक मोठं व्हावं असं वाटतंय. अगदी संक्षेपणा त्यांनी दिलेलं आहे. पण ज्यांना सुरुवात करायची आहे साधनेमध्ये, ज्याला अध्यात्मामध्ये प्रवेश करायचा आहे, त्याच्यासाठी निश्चित हे पुस्तक उपयुक्त आहे, चांगलं आहे आणि पुरेपूर मार्गदर्शन त्यांनी करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि केवळ पुस्तक वाचून ज्या गोष्टी समजणार नाहीत त्याच्यासाठी त्यांचा नंबर तिथं आहेच, तुम्ही विचारलं तरी ते तुम्हाला सविस्तर सांगतीलच. पण तुम्ही जर वर्ग आयोजित केला तर तुमच्या समूहामध्ये, तुमच्या घरी, तुमच्या कुटुंबामध्ये येऊन स्वतः ते त्या प्रकारचा मार्गदर्शन करतील. इतकी त्यांचं दातृत्व आहे असं, किंवा त्यांची समाजभानाची वृत्ती आहे. तर या पुस्तकाच्या निमित्तानं बोलताना असं मला वाटतं की हे माणसासाठी लिहिलेलं आहे त्यांनी. माणसासाठीच का लिहिलं? या सृष्टीमध्ये काय माणूस एकटाच जगतो का? वनस्पती आहेत, प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, मग माणसासाठीच का? तर त्याचं कारण एकच आहे की निसर्गाचे नियम मोडून जगणारा आणि वावरणारा एकच प्राणी आहे आणि तो म्हणजे माणूस आहे. म्हणून माणसासाठी असं द्यायचं प्रयत्न असं द्यायचा प्रयत्न करावा लागतो. विशेषतः अध्यात्माचा पाया ज्याच्या मनामध्ये आहे, चित्तामध्ये आहे, त्या माणसाला कोणत्याही प्रकारची मानसिक चिंता किंवा चिंता ग्रासत नाही. हा माझा अनुभव आहे.
हां, सहवासानं शारीरिक व्याधी येतील, परंतु मानसिक चिंता मानसिक चिंता कोणतीही त्या माणसाला येत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. आणि हे पाच हजार वर्षापूर्वी योग पतंजलींनी सांगितलेलं आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून बोलत असताना काही गोष्टी जाणीवपूर्वक सांगाव्या लागतात. त्यातली आणखी एक गोष्ट म्हणजे या पुस्तकाचं चार वेळा त्यांनी लेखन पुनर्लेखन केलेलं आहे. जितकं निर्दोष करता येईल, म्हणजे इतरांना देताना आपण म्हणतो की भिक्षा जरी वाढायची असेल तर चांगली भिक्षा वाढावी, शिळी भिक्षा वाढू नये. पण हे तर अमृततुल्य ज्ञान ते देत आहेत इतरांना, तर ते निर्दोष व्हावं यासाठी त्यांनी चार वेळा ते पुस्तक स्वतः तपासलेलं आहे, स्वतः बघितलेलं आहे आणि चार लोकांना दाखवलेलं आहे. मग ज्यावेळा म्हटले की हां आता चांगलं झालंय, त्यावेळा ते पुस्तक प्रकाशनासाठी आलेलं आहे. एस व्ही डी पी इंग्रजीमध्ये नाव दिले, अलीकडे ट्रेंड आलेला आहे. जर असं लोकांना काहीतरी नवीन पाहिजे असेल तर N to P, S V D P असं काहीतरी पाहिजे असतं, त्या दृष्टिकोनातनं ते नाव त्यांनी दिलेलं आहे. आणि स्वतःचा दृष्टिकोन विकसित करण्यासाठीच नाही, स्वतःच्या कुटुंबाचा, स्वतःच्या परिवाराचा, स्वतःच्या आपल्या समाजाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं सुद्धा हे पुस्तक अतिशय चांगलं आहे. आणि त्याची अशी सविस्तर मांडणी त्या पुस्तकात केलेली आहे. म्हणजे केवळ माझ्यासाठी नाही, माझ्या परिवारासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी, माझ्या शेजाऱ्यांसाठी किंवा समाजासाठी सुद्धा मी काहीतरी करायला पाहिजे, मी काहीतरी देणं लागतो, हे सांगायचं काम या पुस्तकाच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. लवकरच या पुस्तकाची आवृत्ती यावी, इंग्रजीमधली यावी, हिंदीमधली यावी, अधिक विस्तृतपणे यावी एवढंच मी म्हणतो. कारण इतर भाषेमध्ये जर पुस्तक गेलं तर आपल्याकडं आपल्यापैकी बऱ्याच लोकांना योग, राजयोग, अष्टयोग किंवा समाधी हे सगळं माहीत आहे, थोडंफार तोंड ओळखीनं का माहीत आहे, पण हिंदी किंवा इतर भाषेतल्या माणसाला त्याची ओळख असणार नाही. म्हणून सविस्तर ते लिहावं आणि ते भारताच्याच नाही तर अगदी जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे पुस्तक जावं अशा प्रकारची मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मला का दिलं असेल, खरं तर स्टेजवरच्या सगळ्या लोकांच्यामध्ये मी सर्वात लहान वाटतो, तरी पण मग आता पुस्तकाचे प्रकाशक आहेत तर त्यांना बोलवायला पाहिजेच आणि मग अध्यक्ष करूया असं त्यांच्या मनात असेल किंवा त्यांचा माझा जो स्नेह आहे त्या स्नेहाचं प्रतीक म्हणून असेल त्यांनी अध्यक्षपद दिलं असेल, त्यांनी अध्यक्षपद दिलं त्याच्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आपण मी माझ्या मोडक्या तोडक्या वाणीतनं ज्या चार गोष्टी सांगितल्या त्या ऐकून घेतल्या, तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. व्यासपीठावरच्या सगळ्या लोकांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.